नमस्कार. आज विषय मांडताना मला प्रश्न पडलाय की मी काय बोलू आणि कुणाला चांगलं म्हणू, कुणाला वाईट म्हणू, काय कळत नाहीये. म्हणजे उद्धव ठाकरेंच्याकडं असलेल्या लोकांनी उद्धव ठाकरेंनाच शिव्या घालायच्या आणि बूच बसवायचं असा काही प्रकार आरंभलाय का काय, मला प्रश्न पडतो. आता उद्धव ठाकरेंच्याकडे नोकरी करणारे काही अजूनही नोकरीत राहून उद्धव ठाकरेंची गजबकी बेइज्जती करत राहतात, तर काही जुन्या नोकरांना जुन्या हिशोबासाठी अशीच बेइज्जती करावी लागते. या इंडीची दांडी केव्हाच उडाली आहे हे तर आम्हाला पश्चिम बंगालमधल्या ममता बॅनर्जीच्या वागण्यावरून कळलं होतच. कारण 42 पैकी एकही जागा द्यायची नाही हे ममता बॅनर्जींनी ठासून घासून पुसून सगळंच सांगून टाकलं आणि आपली उमेदवार घोषित करून टाकली. बरं, ममता बॅनर्जींनी हा धक्का दिल्यावर तिकडे उत्तर प्रदेशामध्ये आपल्याला शक्य नाही म्हणून 2-4 जागा काँग्रेसच्या वाट्याला जास्त देऊन एकही खासदार नसताना, कारण लोकसभेचा एकमेव खासदार होता ते म्हणजे सोनिया गांधी, त्यांनीही राज्यसभेवर निवड झाल्यानंतर लोकसभेचा राजीनामा दिल्यामुळं आता खासदाराच्या बाबतीत उत्तर प्रदेश काँग्रेस मुक्त झालेला आहे हे आम्हालाही कळतं. तिकडे जागा देऊन थोडा सन्मान वाढवला तर बाकीच्यांनी काँग्रेस सोबत आघाडी करण्यात रस नाही हे सांगितलं. आता त्या काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये फाट्यावर मारण्याचं धोरण अनेक जण करतायत. म्हणजे उद्धव ठाकरेंनी तर काँग्रेसला न विचारता आपली जागा घोषित करून सुद्धा टाकली. उत्तर पश्चिम Mumbai मध्ये शिवसेनेच्या गजानन कीर्तिकरांच्या शिवबाठामध्ये असलेल्या अमोल कीर्तिकरांना उमेदवारी घोषित करून गजानन कीर्तिकरांची अडचण वाढवायची आणि शिंदेचीही अडचण वाढवायची हे उद्धव ठाकरेंनी ठरवलं आणि त्यांनी अमोल कीर्तिकरांची उमेदवारी घोषित करून टाकली. बरं, केली ती केली, त्यानंतर काँग्रेसनी पाठिंबा द्यावा ना? नाही. काँग्रेसनी असा काही ठोका ठेवून दिला की ज्या ठोक्यामुळे उद्धव ठाकरे सैरभैर झाले असतील. इकडे महाराष्ट्रात धाराशिवला उद्धव ठाकरे भाजपला टोमणे मारत फिरत होते. म्हणजे कधी भाडखाऊ म्हणत होते, कधी शेपूट घाल्या गृहमंत्री म्हणत होते, कधी महाराष्ट्राला कलंक म्हणत फिरत होते, कधी अयोग्य मंत्री म्हणत फिरत होते, तर कधी स्वतःलाच मूर्ख मंत्री म्हणून घेऊन महाराष्ट्रामध्ये फिरत होते. हे इकडे भाजपला शिव्या घालत असताना त्यांच्या शिव्यात होय महाराजा म्हणत यांनी सहभागी व्हायचं सोडून देऊन यांनी उद्धव ठाकरेंना शिव्या घालायला सुरुवात केली. अहो, काय बेइज्जती केली आहे त्या संजय निरुपमांनी, काय बेइज्जती केली आहे. म्हणजे केवळ प्रश्न विचारले असते तर मी समजू शकलो असतो, म्हणजे केवळ असं म्हणाले असते तर मी समजू शकलो असतो. झालं असं की अंधेरी ईस्ट मधल्या नागरदास रोडवरच्या एका नाक्यावर, माझे वाक्य नाही आहेत, मी तुम्हाला ऐकवणार आहे, उद्धव ठाकरेंनी सभा घेतली आणि तिथे आपला उमेदवार घोषित केला. मुळात हाच हास्यास्पद आरोप केलाय तो संजय निरुपम यांनी, तो ऐका.
अंधेरीच्या नागरदास रोड के नाक्यावर शिवसेनेचे जो प्रमुख नेते आहेत ते आलेत आणि त्यांनी MVAचे उमेदवार लोकसभेसाठी जो उत्तर पश्चिम मतदारसंघाचा आहे त्याचं नाव घोषित केलं. याच्यावर माझा आक्षेप आहे की जोपर्यंत महाविकास आघाडीची मतदारसंघाबाबत एक फायनल डिसिजन झालेला नाही तोपर्यंत कुठल्याही पक्षाचे प्रमुख चाहे छोटे बडे नेते कडून कुठल्याही उमेदवारची घोषणा नाही झाली पाहिजे, एवढाच माझा आक्षेप आहे.
ऐकला? म्हणजे लोकसभेच्या जागेची घोषणा कुठून करतात उद्धव ठाकरे? तर अंधेरीच्या ईस्ट भागातील एका नागरदास रोडवरच्या एका नाक्यावरती येऊन आपल्या उमेदवाराची घोषणा करतात. बरं, आपल्या उमेदवाराची घोषणा करण्याचा अधिकार उद्धव ठाकरेंना उरलाय का? उरलाय का? नाही उरलेला, ते करू शकत नाहीत. म्हणजे भाजप महाराष्ट्राची यादी का घोषित करत नाही या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी अगदी स्पष्टपणे दिलेलं होतं. ते म्हणाले होते की आमच्या सगळ्या पक्षांचा विचार एकत्रित व्हायला हवा, एकमत व्हायला हवं, तेव्हा आम्ही उमेदवारीची घोषणा करू. भाजपने असे कोणत्याही उमेदवारीची महाराष्ट्रातली घोषणा केलेली नाहीये. गडकरींची केली नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी सांगून टाकलं गडकरींना, तुम्ही या, आम्ही तुम्हाला तिकीट देऊन निवडून येऊ. अरे तुझं बघ ना बाबा, आपल्या काय चाललंय, आपल्या बुडाखाली काय आग लागली माहित नाही, आणि इकडे गडकरींना सांगून टाकलं. भाजपने गडकरींना उमेदवारी का घोषित केली नाही म्हणून शिव्या घालणाऱ्या उद्धव ठाकरेंनी आपली एक उमेदवारी घोषित केली तर काय काय शिव्या खाल्ल्या. म्हणजे निरुपमानी तर काय काय होतंय हे सांगितलं, जरा निरुपमांच्या तोंडून ऐका.
कि MVA की लगभग 2 दर्जन से ज्यादा मीटिंगें Mumbai में और दिल्ली में सीट शेयरिंग पर हो चुकी है, बावजूद इसके अभी तक कोई अंतिम फैसला नहीं हुआ है. सबसे पहली बात, यह गठबंधन धर्म का उल्लंघन है. जब तक MVA final list नहीं करती और अधिकृत तौर पर घोषित नहीं करती, तब तक कम से कम उन सीटों पे जिन सीटों पर आज भी दावेदारी चल रही है अलग अलग पार्टियों की तरफ से, उन सीटों पे अपना उम्मीदवार घोषित कोई नहीं कर सकता.
ऐकलं ना, डझनभर बैठका, कितीतरी वेळा चर्चा, एवढं सगळं झाल्यावर सुद्धा अजून उमेदवारी घोषित झालेली नसताना निरुपमानी हे सांगून टाकलं की यांनी कशी काय घोषित केली. आता खरी बेइज्जती तर पुढे आहे मित्र, खरी बेइज्जती पुढे आहे. म्हणजे माझ्या तोंडून ऐकवण्यापेक्षा निरुपमांच्या तोंडून ऐकवतो, म्हणजे मी बोललोय असं वाटायला नको, ते ऐका.
की ज्या उमेदवाराचं नाव तुम्ही पुढे आणता त्या उमेदवाराचं नाव खिचडी स्कॅम मध्ये अडकलेलं आहे आणि ज्या माणसानी गरीब जो मजूर लोग होते त्यांच्यासाठी महानगरपालिकातर्फे जो खिचडी वाटप, मोफत जेवण वाटपचा जो कार्यक्रम होता, त्या कार्यक्रममध्ये, त्या खिचडीमध्ये ज्यांनी कमिशन खाला आणि दलाली घेतली, अच्छा त्या माणसाला तुम्ही कशासाठी उमेदवार म्हणून समोर देता, आमच्या समोर देता तुम्ही? अच्छा, शिवसेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ता एवढे लाचार झालेले आहेत का की एका खिचडी स्कॅमचा जो स्कॅमस्टर आहे, जो कमिशनखोर आहे, त्याच्यासाठी ते काम करणार, प्रचार करणार?
काय म्हणाले निरुपम? घोटाळा कोणता आहे? तर घोटाळा आहे Mumbai त खिचडी वाटपाचा घोटाळा. या घोटाळ्यामध्ये सामान्य माणसाच्या तोंडचं अन्न पळवणाऱ्या माणसाला उद्धव ठाकरेंना उमेदवारी देण्याची एवढी घाई काय झाली होती की त्यांनी असा उमेदवारी घोषित करून टाकावी, घाईघाईने घोषित करून टाकावी? म्हणजे याचं कमिशन सुद्धा उद्धव ठाकरेंच्या पर्यंत पोहोचलं होतं का, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. मी नाही विचारलेला, पुन्हा सांगतो, असा प्रश्न संजय निरुपम यांनी विचारलाय. आणि संजय निरुपम यांचं विचारल्यावरती मला या विषयावर येऊन बोलावं लागणं भाग पडतं, कारण संजय निरुपम हे इंडी अलायन्सच्या मध्ये आहेत, त्या काँग्रेस एका पक्षाचे प्रमुख आहेत, ते Mumbai काँग्रेसचे अध्यक्ष होते. हे सगळं होत असताना लक्षात ठेवलं पाहिजे की इंडी अलायन्स सुद्धा, काँग्रेस सुद्धा आता उद्धव ठाकरेंच्या वरती तोंडसुख घेते आहे. का नाही घेणार? काय उरलंय उद्धव ठाकरेंच्याकडं? खासदार नाही उरले, आमदार नाही उरले, पक्षाचं चिन्ह निघून गेलंय, पक्षाची मान्यता नवी घ्यावी लागलेली आहे, नवं चिन्ह घ्यावं लागलेलं आहे. अशा वेळी सर्वाधिक आमदार, सर्वाधिक खासदार, एकही नाही बिचाऱ्यांच्याकडे, सर्वाधिक काय काँग्रेसकडेच खासदार नाही उरलेले, एक होते ते वारले त्याच्यामुळे खासदार नाही, पण सर्वाधिक आमदार काँग्रेसकडे आहेत, सर्वाधिक मतदान या दोघांच्या मध्ये काँग्रेसकडे आहे. अशा वेळी सर्वाधिक वाटा काँग्रेसने घ्यायचा की उद्धव ठाकरेंना द्यायचा? का शिवाय द्यायच्या नाहीत? त्यामुळं काँग्रेसला हे कळलंय की आता हे दोन्ही पक्ष आपल्या गळात लोटण्यासारखे आहेत, यांना सोबत यासाठी घ्यावं लागणार आहे की भाजपला पराभूत करायचं आहे म्हणून घ्यावं लागणार आहे. आता होईल की नाही हा भाग वेगळा. उद्धव ठाकरेंच्या विषयामध्ये सगळेच फासे आता उलटे पडू लागलेले आहेत. हे महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि तिकडे वायकरांनी त्यांची साथ सोडून देऊन शिंदेच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलाय, हे सुद्धा विसरून चालणार नाही. वायकरांनी शिंदेच्या पक्षामध्ये प्रवेश मिळवलेला आहे. वायकरांनी धक्का दिलाय, निरुपम धक्का देतायत, तिकडे भास्कर जाधवांनी कोकणात सभा घेऊन मला मंत्रीपद दिलं नाही, बोललो का मी काय, मला गटनेतेपद दिलं नाही, बोललो का मी काय, अशा स्वरूपाचं मी बोललो नाही, मला तुम्ही दिलं नाही याची आठवण करून द्यायला सुरुवात केली आहे. लक्षात ठेवा उद्धव ठाकरे साहेब, आपली बेइज्जती आपलीच माणसं करतायत, त्या बेइज्जतीला आम्ही फक्त त्यांनी केली आहे त्यांनी केली आहे हे सांगतो आणि तुमची माणसं उगाचच आम्ही बेइज्जती केल्याचा कांगावा करत आमच्या अंगावर सोडली जातात, तेवढं करू नका, एवढीच विनंती. धन्यवाद.